नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आज 34 साईज कटोरी ब्लाऊज आहे अस्तर कटिंग करणार आहोत. तर आपल्याला आपली जी उंची आहे ती आपण 13.5 इंचाची उंचीचं पॅटर्न काढलेलं आहे. हे आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंचानी उंची वाढवायची आहे, पूर्ण उंची 14 घ्यायची आहे. बाहीची सुद्धा आपण उंची टाकून घेतलेली आहे, बाही 5 इंचाची घेतली. 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी पूर्ण बाहीची उंची आपण 6 घेतलेली आहे. बाहीचं माप आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. आता आपल्याला जी आपली क्रॉसपट्टी आहे ती टाकायची आहे. तर आपण उंचीमध्ये वाढवलेलं आहे बॅक साईडला, तर आपल्याला पुढील पार्टमध्ये आपल्याला कुठं आणि किती वाढवायचं आहे. तर आता आपण क्रॉसपट्टीला जे आहे ना आपल्याला अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी आहे तशी आखून घ्यायची आहे आणि खालती जे आहे आपल्याला क्रॉसपट्टी अर्धा इंचानी वाढून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी अर्धा इंचाने आपण वाढून घेतली. आता आपल्याला कटोरीसुद्धा हाय त्याच पद्धतीने आखून घ्यायची आहे. हाय तशी कटोरी माप टाकून घ्यायचं कटोरीचं आणि तीसुद्धा आपल्याला पाव इंचाने आपली कटोरी आहे ती थोडीशी खाली सरकून घ्यायची आणि तीही आपल्याला वाढून घ्यायची आहे. आता आपली जी योगपट्टी आहे तर योगपट्टीला सुद्धा आपल्याला अर्धा इंचाने आपली योगपट्टी जी आहे ती खालती वाढून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं म्हणजे आपलं संपूर्ण जी पेपर कटिंग आपण केलेली आहे, 13.5ची उंची आहे, 34 साईज आहे. तर आपण जे पेपर कटिंग पूर्ण केलेली आहे त्याची उंची अर्धा इंचाने उंची कमी होती, तर आपल्याला उंची वाढवायची आहे. तर उंची जर वाढवायची असली तर ही जी ट्रिक्स आहे ती तुम्ही फॉलो करा. फक्त आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे, योगपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे आणि कटोरीमध्ये फक्त आपल्याला पाव इंचच वाढवायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मापामध्ये असं ॲडजस्टमेंट करून आणि तुम्ही जर पेपर कटिंग जर केली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही जर अशा पद्धतीने जर ॲडजस्टमेंट जर केली तर तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसणार आहे. कुठंच उंचीमध्ये पुढूनही कमी पडणार नाही आणि पाठीमागूनही कमी पडणार नाही. तर अशा पद्धतीने मी जे आहे ही कटिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण अस्तर आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे एकसारखं खाली, अजिबात आपलं अस्तर आहे ते थोडं पण इकडं तिकडं सरकून नाही द्यायचं, एकसारखंच कटिंग करून घ्यायची आहे. कटोरीलाही व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे.
तर संपूर्ण जे आहे आपलं अस्तर कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज पीस आहे तो कटिंग करायचा आहे. तर ब्लाऊज पीसवरती आपण आधी आपल्याला ही जी बाही आहे बघा, एक बाही जी आहे ती उंचीला 1 इंचाने जास्त आहे, तर ती आपल्याला आधी कमी करून घ्यायची आणि बाहीचा मध्य टक्स आहे तो मारून घ्यायचा आहे. मध्य टक्स हे बघा अशा पद्धतीने कट लावून घ्यायचा. आता आपण जे आहे आपले अस्तर कटिंग केलेलं आहे ते आपण ब्लाऊज पीसवरती टाकून घ्यायचं व्यवस्थित एकसारखं. जिथे जिथं आपलं माप बसतं आहे तिथे जिथं आपलं पॅटर्न बसणार आहे तिथं आपले पॅटर्न व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि ब्लाऊज पीस आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे. तर ही जी ट्रिक्स आहे आपल्याला उंची वाढवण्याची, जर आपली जर कस्टमरची जर उंची जास्त असली आणि आपल्या मापाची जर उंची कमी असली तर ही जी ट्रिक्स आहे ती मी वापरलेली आहे, तीही तुम्ही वापरा. तर तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्टच बसणार आहे, कुठंच ब्लाऊजला प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने ही जी ट्रिक्स आहे ती मी वापरली, ती तुम्हाला कशी वाटली? ही जर पद्धत जर तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक्स. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही अडचण येत असेल तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.